डुकरात घुसते तीन.
आता तिथं डुकर घुसतात, बरं स्वच्छता तर पाहिजे की नाही आम्हाला?
स्वच्छता पाहिजे नाही.
ते नगर परिस्थिती देत नाही, ती मग काय देत नाही.
का त्यांना विचारत नाही तुम्ही?
ती म्हणते ती खणपट्टी भरा, कचरापट्टी भरा, लाईटीचं भरा, रस्त्याचे यांचेच भरून घेते सगळं. हे बघा कसं आहे, गुगान आहे क्रांतीनगर.
भरल्या.
काय आता मग
35 वर्षापासून आम्ही बघतोय इथं बरेच सदस्य निवडून आले, निवडून गेले. इथं सदस्य येतात बाहेरचे पैसेवाले, लोकांना पैसे वाटून निवडून जातात. परत प्रचार करून म्हटल्यावर तुम्हाला पैसे दिलेत आम्ही, तुम्ही पैसे घेऊन मतदान केलेलं आहे. निवडणूक आहे नगरपालिकेची, त्याच्यात आम्हाला चांगला व नवीन उमेदवार मिळावा. लोकांना फक्त राजकारण आणि गटतट, मुलांना दारू पाजणे, पार्ट्या देणे आणि आपलं काम साध्य करून घेणे एवढं, पण यावेळेस तसं होणार नाही. आमची मागणी आहे की नवीन जे उमेदवार असेल त्याला आम्ही निवडून आमची कामं करून घेऊ.
या
नमस्कार, LOK MAHARASHTRA NEWS चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज प्रभाग क्रमांक 9 मध्ये आपण ग्राउंड रिपोर्टिंगच्या माध्यमातून नागरिकांच्या प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न करणार आहात. आज या ठिकाणी रखडलेला विकास, त्याला जबाबदार कोण आणि 4 वर्ष जो प्रशासनाच्या हातात नगर परिषद गेली त्या ठिकाणी विकास झाला का नाही त्याबाबत आपण सविस्तर त्यांच्याशी बोलणार आहात.
न्यूजवर आम्ही म्हणतो की आमची गटर ही स्वच्छ नसती, पाणी लवकर 8 दिवसाला एकदा सुटतं आमच्या, पाण्याची सोय नाही, गाडी येत नाही लवकर कचऱ्याची. ही स्वच्छता पाहिजे आमच्या सगळे भोवतणी, गुघाण असते भोवतणी, ते काय स्वच्छता करायला सांगायचं असते जरा तुमच्या लोकांनी. आम्हाला काय नाही सोय आमची केली म्हणजे आमचं काय मत नाही तुमच्या पुढे मांडायचं. स्वच्छता द्या आम्हाला करून, आम्ही काही बोलू शकत नाही पुन्हा.
आता निवडणुका लागल्या तर मावशी माहित आहे ना?
हा माहित आहे.
मग आता उमेदवार येतील तर त्यांना काय प्रश्न विचारतो?
त्यांना विचारणार की आमची सोय करा, सगळ्या गोष्टी स्वच्छता नाही की पाणी वेळेवर सोडत नाही, की ज्यांना बोर आहे ती पाणी भरू शकते, ज्यांना नाही त्यांनी काय करायचं गरिबांनी?
या टिंबीच्या माळापासून पाणी येतंय, असं रस्तापर्यंत जातंय पाणी.
हा पाणी येतंय तिकडून वर नाही रस्त्यापर्यंत स्वच्छ नसतंय काय.
हिला पाईप टाका, मुलकाची घाण ढास होते ती.
स्वच्छता करा आमची, बाकी काही
हा, हे सांगायचं आहे. हा, सगळं रस्त चांगलं व्हायला पाहिजे.
रस्ते
हे असं खड्डा 6 महिने झालं, वर्ष झालं खड्डा पडला इथं.
असं खड्ड्याचं काय
किती
हा हा,
किती घाण आहे ते
दिवसापासून असा रस्ता?
तिथं सगळे ढास सगळं जाते ती, लेकरं आमची खडं मारायला जाते ती, आत तशीच पडते ती त्या पाण्यात घाणीच्या. सगळं करा हे काम.
नगर परिषदचे कामगार वगैरे येतात का गटारी काढायला?
त्यांना महिना महिना येत नाही, ते आलं तर जिथले तिथंच पडतंय
बर,
काढलं तर.
निवडणुका लागल्यात माहित आहे ना?
माहित आहे.
निवडणुका लागल्यात आता.
हा,
कोण आली होती का?
गेल्या आठवड्यात आलती, तिथला केर उचल म्हणलं तर उचलला नाही त्यानं, तसं टाकून गेला.
कोणकोणते पक्ष निवडणुकीत उभारणार माहित आहे?
आता उभा राहणार काय माहिती नाही अजून पक्ष आम्हाला.
पक्ष माहित आहे?
पक्ष माहित झाल्यावर आम्ही त्यांना बोलू शकतो.
काही चिन्ह माहित आहेत का कुठले कुठले?
आमचे चिन्ह माहिती नाही ती. कोण म्हणतंय धनुष्यबाण आहे, कोण म्हणतंय मशाल आहे, हे आम्हाला दोनच माहित आहेत.
सगळं पावसाचं पाणी घरात घुसतंय म्हणून तर ती करून घेतलं वर वरनं.
बाकीचे काय कमळ आहे म्हण भाजपाचं, म्हणजे आम्हाला एवढंच माहित आहे, बाकीचे काय माहिती नाही. ते तीनच एवढं माहित आहे.
आमच्या तर दोघं समजा गटरीचं पाणी आताच असते, गटरीचं पाणी घरात आहे आमच्या घरात सध्याला.
हा
कशामुळे
हा,
काय आता पावसाच तिकडून आले की वरून येतेच पाणी.
त्या कर्मचारी येतात का नाही?
स्वच्छता नसते, स्वच्छ कर्मचारी येत नाही.
काय आले की ती गच भरलेलीच गटार आहे तशी काढते ती गच खरडून कुठली एवढी एवढ्या पुरते काढते ती महिन्याला येते.
काढत नाही कधीतरी.
कधी आलेले माहित होत नाही आणि गेलेले पण माहित होत नाही. उचला म्हणलं की आम्हाला खरकट पाणी बी बाजूला ठेवता येत ना. 8-8 दिवस कचरा ठेवायचा म्हणल्यानंतर सगळं ते खरकट बी त्यात, कचरा बी त्यात, आम्हाला पुन्हा लेकरं बाळ आम्ही आजारी पडतो माहिती का.
सगळे जनावर इसकटून जाते ती घाण करून.
काय काय ते गाणं
ते कचरा गोळा करणारी गाडी येत नाही, जनता गाडी येत नाही.
त्याच्यासाठी आम्हाला सोय करावी म्हणून आम्ही बोलणार आहे आम्ही. हा येते घे 4 दिवसाला 2 दिवसाला.
पण काल ती गटारीच देण्यात नाही ती
ते स्वच्छ करायसाठी
ती गटरीच घरातल्या कचऱ्याची गाडी ती खरकट ठेवलं तर ती साठवून ठेवावं लागतं.
घरातला कचरा.
मग ते सगळे मच्छर बस हे
नळाला पाणी तर येत आहे का?
नळाला
बस
8 दिवसाला आहे,
पाणी 4
ते बस.
10 दिवसाला, महिन्याला आहे.
दिवसाला 8 दिवसाला येतंय.
आता एक 6 दिवसाला यायला लागले, नाही तर 10 दिवसाला
आम्ही विकतचं आणून पाणी विकतचं आणून पितो
8
येते पाणी.
आम्ही.
दिवसाला 10 दिवसाला पाणी येतंय.
विकतचं पाणी आणून पितो आम्ही 30 रुपयाला जाय.
पिण्याच्या पाण्याची कशी काय सोय काय नगर
नाही नाही
काही सुद्धा नाही,
काय सोय नाही पिण्याच्या
परिषदेनं केली का?
काय नाही, कोणतीच नाही.
प्यायची तर नाहीच पाणी,
पाण्याची, पैसा देऊन पाणी आणायचं आम्हाला.
हा,
10 रुपये द्यायचं आणि जार भरून आणायचं म्हणतात. पिण्याच्या पाण्याची सोय नाहीये आम्हाला,
प्यायची तर नाहीच सोय.
बर.
काहीच नाही. ज्याला बोर आहे ते पिऊ शकता, ज्याला बोर नाही ते गरीब काय करणार सांग.
नगर परिषदचा कर तर भरताय का तुम्ही?
भरताय की आम्ही दरवर्षी आले की ते भरत असतो आम्ही.
मग फिल्टर पाण्याची का सोय करत नाही तुमच्यासाठी?
खनपट्टी ती सोरत ती करतच नाही. त्या दरवर्षी पाणी सुद्धा दिलं नाही कुणाला, आहे का म्हणून नाही का म्हणून.
हा,
आणि ती कुणाला आता स्वच्छला आहे कुणाला नाही, त्यांनी कुठं जायचं?
आता
त्यांना कसं तुमच्या समस्या कळायच्या? तुम्ही नाही
कळायचं त्यांनी विचारा येतच नाहीत की तुम्ही काय आहे की नाही, तुम्हाला काय नाही असं विचारा येतच नाहीत.
पासन पाणी येत आहे ती घरात सगळ्या घुसतंय.
विचारा आल्यावर आम्ही सांगू शकताय की ही आम्हाला अडचण आहे बाबा, ती अडचण आहे म्हणून.
हे रस्ता कोण उकरलाय काय?
हे उकरलाय कुठे राजस्थानवाले आले म्हणून त्यांनी म्हणले आम्ही गॅस काही
ड्रेनेज टाकण्यासाठी
पाईपलाईन
ड्रेनेज
ग्रेनाइट पाईप टाकणार आहे, पुन्हा म्हणले गॅसचा पाईप टाकणार आहे.
ह्या ड्रेनेजच्या पाईप मधून तुमचं घरचं पाणी जात आहे का?
असंच आहे त्या रस्ता
घाण पाणी?
नाही नाही, अजून काय सुद्धा नाही.
नाही नाही
गटरीच्याच ह्याच्यात आहेत, आमच्या दरवाजा पुढेच आहेत सगळे.
नळात
मग
हा,
पाणी असते.
हे कुठंतरी रडणाऱ्याचे डोळे पुसायला लागलेत असं आपल्याला वाटतंय का?
वाटतंय की मग वाटतंय आम्हाला की हे रडता म्हणून आमच्या डोळ्यावर नुसतं म्हणते चला तुमचे डोळे पुसतो आम्ही, स्वच्छ करून देतो.
हा मग काय, हे गाडी तर चालतच नाही ह्याच्यावर,
4 दिवस येते.
हे मोकाट जनावर काढले कशात तुम्ही ती बघा ती संख्या किती
गाडी चालतच नाही, त्या पडते ती लेकर बाळ समधी.
हा,
तर तेवढी सोय करा आता काय तर.
बघा, मोकाट जनावरांची संख्या
घरात सुद्धा घुसते ती जनावर.
मग डुकरात घुसते ती.
आता तिथे डुकर घुसतात बरं, स्वच्छता तर पाहिजे की नाही आम्हाला?
स्वच्छता पाहिजे नाही.
स्वच्छता पाहिजे, बाकी काय नाही. सोय आमची करा, एवढं आमच्या हात जोडून नम्र विनंती आहे. कोणी पण उमेदवार उभं राहू द्या, बरं आमची स्वच्छता करा, आम्हाला सगळं पुरवा काय नाही ती वस्तू बास, बाकी काय सांगू शकत नाही.
मतदान कोणाला करायचं मग?
आता कोण आम्हाला जे करायला सोय आमची त्याला आम्ही देणार मत.
आता 2 वर्ष झालं बघा डाम नाही तर लाईटीत आमच्या दारातच उद समजा अंधार बुडूक आहे.
जे आमचं करतं ना, हा,
तिथे एक डाम आणि त्या टोकाला एक डाम आहे. नाही ते बसवत नाही ते डाम.
एखाद्या महिलाचं लाईटीची सोय नसली तर म्हणायचं बाबा आम्ही करून देतो, तुमचं काय असते समस्या मांडा. मांडल्यावर बी तुम्ही करून देत नाही म्हणल्यावर तुम्हाला काय बोलायचं आम्ही सारखं. म्हणून आम्हाला राग येतो की आता तुम्ही उभा राहता, सगळेजण उभा राहते, ते निवडून आले की पुन्हा लक्ष देत नाही ती. का तर तुमचे तुमचेच बघता सगळे सोय, गरीबाचं काय बघत नाही ती, काय ऐकत नाही ती, काय करत नाही ती. आम्ही म्हणलं होतं मध्ये एक कोण निवडून आलं त्यांना म्हणलं होतं त्यांना एक टाकी बोर
मत घेऊन जायचं आणि परत फिरकायचं नाही इकडं. हा,
काय म्हणताय?
मार म्हणून यायचं नाही.
परत बघायला सुद्धा यायचं नाही कुणाचं काय चाललंय सुद्धा. आहे का इथं किती त्रास होतोय आमच्या आम्हाला माहित आहे.
कळा लागले तुमच्या ह्याच्यावरून.
क्रांतीनगरला कोणच काय करत नाहीये.
कोण कोण भांडणं करत बसावी रोज उठून.
हा, जे जे ते निवडून झालं की त्याचे 5 वर्ष झाले की संपलं, आमच्याकडे बघायचं नाही.
हा, बघायचं नाही. ही बघा तुम्ही सगळं.
हा
आता ती 10 रुपये जी फिल्टर पाण्याची जे 10
तर हे
हा हा हा,
रुपये देतात तुम्ही, ती 10 रुपये नगर परिषद देते का तुम्ही देताय?
आम्ही देतोय स्वतः, आम्ही देतोय,
आमच्या आम्ही देत आहोत, आमच्या आम्ही देतो,
हा,
आम्ही देतोय, आम्ही 10 रुपये टाकून जार भरून आणतोय स्वतः.
हापसा सुद्धा नाही.
मग का त्यांना विचारत नाही तुम्ही?
ती नगर परिस्थिती देत नाही, ती मग काय देत नाही, ती म्हणते ती खणपट्टी भरा, कचरापट्टी भरा, लाईटीचं भरा, रस्त्याचे ह्यांचेच भरून घेते सगळं.
भरल्यावर फॅसिलिटी तर देते ती का?
नाही नाही, तेच
लाईट वगैरे सोय काय दिसायला लागली नाही या वार्डात काय?
दिसतच नाही की वार्डात कुठं. म्हणूनच म्हणलंय, बघितलं का लोकांचे तिकडे बोलले दत्तनगर, सोमनाई नगर, ही किती स्वच्छ आहे. हे बघा कसं आहे, गुगान आहे क्रांतीनगर.
काय आता मग मतदान आलंय,
आलंय बरं, येऊ दे की मग आम्ही बोलून दाखवतो की आम्हाला सोय करा, मग तुम्हाला आम्ही मत टाकू, तोपर्यंत नाही टाकणार आम्ही.
क्रांतीनगर मध्ये हापसा तर नाहीच बघा, पाण्याची प्यायची सोय नाही तेवढी.
हा,
आम्ही तिथनं विकतच आणतो आम्ही सगळी पाणी, प्यायची सोयच पाहिजे ना.
याला कोण वालीच नाही क्रांतीनगरला.
हा नाही नाही,
जावा ग्रामपंचायतीत, जावा मोर्चा घेऊन, कळशीचा मोर्चा घेऊन जावा, झाडूचा मोर्चा घेऊन जावा. काय मोर्चासाठीच आम्हाला ठेवलं इथं बिना कामाचं? काय तुम्ही मंजुरी देता आम्हाला नेलेल्या मोर्चाचं?
मोर्चा न्यायचा.
आ, आम्ही गरिबाने काम बघायचं का मोर्चा घेऊन जायचं?
पण मावशी आता सरकार तर म्हणतंय लाडकी बहीणच्यासाठी.
योजना आली लाडकी बहीण, ती पोट भरणार का तुम्हाला देणार सगळं?
काय किती महागाई झाली होय मामी, महागाई.
आ, लाडकी बहीण घरात तिच्या मागे काही नसतं का कुटुंबात? का लाडकी बहीण आले तुम्हालाच भरायचं का नगर परिस्थितीत? सगळं आले, खणपटी द्या, लाईट बिल द्या, ते सगळं द्या, तुम्हाला द्यायचं ना, आम्ही काय करायचं?
बिल बी मुलकाची देते ती लाईटीची.
आ?
मावशी आता हे गटर किती दिवस झाले स्वच्छ केली नाही?
ही 15 महिना होत आला आता स्वच्छ करून. ती बी त्यानं तिथलं उचललं नाही. मी म्हणलं तिथलं उचल तर उचललं नाही त्यानं. ठीक आहे, महिना महिना असंच पडतं सगळं, डुकरं अशी घाण करून जाते ती गटारीतनं काढून टाकल्यावर.
काय सांगाल दादा, ह्या वार्डातले समस्या काय आहेत आणि आपण इथले स्थायिक दिसताय, आपलं नाव काय, पहिला आपलं नाव सांगा आणि समस्या सांगा.
नमस्कार, मी समीर शेख. गेले 35 वर्ष झालं मी क्रांतीनगर भागात राहतोय. आता 35 वर्षापासून आम्ही बघतोय इथं बरेच सदस्य निवडून आले, निवडून गेले. इथं सदस्य येतात बाहेरचे पैसेवाले, लोकांना पैसे वाटून निवडून जातात. परत प्रचार करून म्हटल्यावर तुम्हाला पैसे दिलेत आम्ही, तुम्ही पैसे घेऊन मतदान केलेलं आहे, मग तुमची काय कामं करायची आहेत, अशी भावना सदस्यांची असते. आणि आता जी येणारी निवडणूक आहे नगरपालिकेची, त्याच्यात आम्हाला चांगला व नवीन उमेदवार मिळावा. म्हणजे आमचे जे समस्या आहेत, आता इथं जे सकल भाग आहे खालचा, तिथं गरड कॉलेजपासून पावसाचं पाणी येत आहे आणि जवळजवळ लोकांच्या घरात 3 फूट पाणी असतंय. आमचा क्रांतीनगर हा गरीब लोकांचा भाग आहे. इथं बऱ्याच समस्या आहेत, बरीच लोकांना आणखी घरकुल मिळायचे आहेत, बरेच लोकांचे काय कागदपत्राच्या अडचणी आहेत. या न करता त्या लोकांना फक्त राजकारण आणि गटतट, मुलांना दारू पाजणे, पार्ट्या देणे आणि आपलं काम साध्य करून घेणे एवढं पण यावेळेस तसं होणार नाही. आमची मागणी आहे की नवीन जे उमेदवार असेल त्याला आम्ही निवडून आमची कामं करून घेऊ.
या प्रभागात बदल होईल असं दिसतंय का आता?
100% आम्ही ह्यावेळेस बदलच करणार आहे, आम्ही मनापासून ठरवलेला आहे. आणि प्रत्येक वार्डात प्रत्येक मनुष्य हा आम्ही स्वतःच्या खिशातनं पैसे खर्च करून आम्ही बदल करणार आहे असं ठरवलेलं आहे. का तर आम्हाला पैशाची तुमच्या भीक नको, आम्हीच तुम्हाला जे उमेदवार उभा राहणार आहे त्याला मदत करून आम्ही निवडून देण्याचा प्रयत्न करणार आहे. आम्ही जीवाचं रान करू, पण इथं नवीन उमेदवारच निवडून देणार आहे आम्ही.
तरुण चेहरा.
तरुण चेहरा आणि काम करणारा चेहराच निवडून देणार आहे.